अंबाजोगाई शहरातील मंगळवार पेठ भागातील नाल्यावर घर बांधल्याने नाला तुंबला, त्यामुळे घाण पाणी नागरिकांच्या घरात घुसले. नागरिकांनी शहरातील मोदी व मुंदडा दोन्हीही राजकीय नेत्यांना फोन केले. भर पावसात दोन्हीही नेते छत्री डोक्यावर धरून पाहणी करण्यासाठी आले, पाहणी केली. त्यानंतर मुंदडांनी हा नाला फोडून पाण्याला वाट मोकळी करून देण्यासाठी आवश्यक ती यंत्रणा कामाला लावली. मोठा नाला खोदल्याने तुंबलेले पाणी नाल्याद्वारे निघून गेले. यानंतर मात्र मोदी समर्थकांनी सोशल मीडियावर आमच्या नेत्यांनी भर पावसात उभे राहून प्रश्न सोडवला असा दावा केला. त्यानंतर मात्र मुंदडा समर्थक खवळले. त्यांनी कोणती यंत्रणा लावली होती ते सांगा, मुंदडांनी कोणती यंत्रणा लावली ते आम्ही जाहीर केले आहे, असाही दावा केला. मोदींनी काय केले या प्रश्नाचे उत्तर द्या असा दावा केला. मात्र मोदीचे समर्थक मुंदडा समर्थकांना समर्पक उत्तर देऊ शकले नाहीत. सदरील नाला मुख्य रस्त्याच्या मधोमध खोदला गेला, त्यामुळे हा रस्ता रहदारीसाठी बंद झाला होता. 8 दिवस झाले तरी नगर परिषद प्रशासनाचे डोळे उघडले नव्हते. राजकीय पुढाऱ्यांनी नगर परिषद प्रशासनाला गेली अनेक वर्षापासून वाईट सवय लावून ठेवली आहे. सांगितले तेवढेच काम करायचे, कोणीही न सांगितल्याने नगर परिषद प्रशासनाने या नाल्याच्या संदर्भात हाताची घडी तोंडावर बोट ठेवून गप्प होते. कोणीही यावर भूमिका घेत नव्हते. या सार्वजनिक प्रश्नावर 2 वेळा Marathwada Darpan news चॅनलच्या माध्यमातून आम्ही सार्वजनिक प्रश्नावर आवाज उठवला. रस्ता खोदून ठेवलाय, बुजवणार कोण असा प्रश्न बातमीच्या माध्यमातून उपस्थित केला. याची गंभीर दखल घेत ज्येष्ठ सामाजिक नेते नंदकिशोर मुंदडा यांनी या बातमीची दखल घेतली. प्रशासकीय यंत्रणेला कामाला लावले. नाल्यावर असलेल्या पत्र्याच्या डब्याचे अतिक्रमण काढायला लावले. आता रहदारीसाठी हा रस्ता सुरू व्हावा यासाठी पाण्याला वाट मोकळी करून देण्यासाठी सिमेंटचे पाईप टाकून रस्ता दुरुस्त केला जाणार असल्याचे समजते. मुंदडा यांनी पुढाकार घेऊन प्रश्न मार्गी लावल्याबद्दल ज्येष्ठ सामाजिक नेते नंदकिशोर मुंदडा यांना जनतेच्या वतीने धन्यवाद द्यावे लागतील. अंबाजोगाई नगर परिषदेवर गेली 15-20 वर्षापासून सत्ता उपभोगणारे मोदी फक्त अशा वेळी छत्री घेऊन पाहणी करून आपणच प्रश्न सोडवल्याचा दावा कुठवर करणार असाही सवाल जनतेतून उपस्थित केला जात आहे.
दुसरे महत्त्वाचे म्हणजे अंबाजोगाई शहरात या नाल्यासारखे अनेक नाले आहेत. हा नाला थेट जयवंती नदीला जाऊन मिळतो. या नाल्यावर सुद्धा अनेकांनी अतिक्रमणे केल्याचे दिसते. नगर परिषद प्रशासन कधी जागे होणार आहे? अंबाजोगाई शहरातील इतरही नाल्यावरील असेच अतिक्रमणे हटवण्याची या निमित्ताने जनतेतून मागणी होत आहे. नगर परिषद प्रशासन या अतिक्रमणाची किती दखल घेते हे.